नमस्कार. अरे सुटे पैसे नाहीत माझ्याकडं, जा तिकडं. अरे तिकडे चौकात जाऊन तर बाजारात जाऊन भीक माग ना.
मी मी
हा हा, तूच भीक माग चौकात जाऊन म्हटलं चल. हा नमस्कार झाला ना यार, जाऊ दे ना मला माझ्या कामाला.
मला नाही ओळखलेस?
हा अरे तू तर अंबानीची अवलाद होय वाटते. अरे जाऊ दे ना, भिकारी माणूस ना, मला नाही ओळखलं म्हणतो, तुझी माझी ओळखच काय? जा तिकडे भीक माग.
तू मित्र होस तू,
मी तुझा मित्र, भिकाऱ्याचा मित्र.
पण तू मला ओळखलं नाहीस.
कोण आहेस बे तू?
हा, मी कैलास आहो.
कोण आहेस? हा बे, थांब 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 थांब. अरे हो यार, तू तर कैलासच आहेस तू. आणि तुझी अवस्था काऊन रे बाबा? काऊन त्या बाईने सोडलं काय तुला?
कोणती बाई?
ती हा
ती बाई हो का? तिच्यापेक्षा ते काळी कुत्री परवडली.
तर जाऊ दे, असं नाही म्हणत. पण काय रे मग हे काठोडे घेऊन चाललास कुठं तू?
काय झालं म्हणजे, फार लांब चाललो मी आता, फार लांब चाललो.
हा हा
मला नाही वाटत तुझी ना माझी भेट होईल म्हणून.
अरे कैलास, हे बघ आता थोडीशी गंमत केली, त्याचा एवढं मनावर नको घेऊ. एकदम तुझी माझी भेट होणार ना. ठीक आहे कैलास, जा जा, काही हरकत नाही, जा मित्रा जा. फक्त एक सांगून जा, कधी मरणार आहेस तू?
तू मित्र होस तू, माझ्या मरणावर टपला आहेस तू.
का
कधी मरणार आहेस म्हणून तू?
तर तूच म्हणतोस तुझी माझी भेट आता कधीच नाही होणार म्हणून.
मला फार लांब जायचं आहे.
अजिबातच
नाही, आता नाही भेटू माझी.
कधीच भेट नाही होणार.
नाही नाही,
जा दोस्ता जा, तुझ्या आत्म्याला शांती भेटो, जा.
बोलशील तर बोल, नाही तर नको बोलू. मगांपासून पाहतो तुला भिकारी बनत आहेस, माझ्या मरणावर टपलेला आहेस.
अरे अबे तर तूच म्हणतोस नाही की फार लांब चाललो, कधी भेट नाही होणार म्हणून.
फार लांबच्या गावी चाललो मी.
लांबच्या गावी चालला म्हणजे खरंच त्या बाईने सोडलं का तुला?
मग का बाईने सोडलं म्हणजे?
हा
अरे 4 दिवस झाले उठून पळाली, कुठे पळाली तर.
बापरे.
आणि तिनं उधारी तर अशी पुरी गावभर करून ठेवलं.
हा
मग कोणी येते विचारते कोठी गेली बाई, आणि थापड थुपड करून चालला जाते.
हा
आज तर सकाळी तो दूधवाला आला, त्याचे नसेल त्याला पैसे, त्यानं तर पक्कड मनातलं मनभर ठोकलं ना आज, मनभर ठोकलं.
हा हा हा
अरे नको मारू नको मारू, देईल बाई, कधी देईल म्हणते बाई.
हा हा
खोटं बोलत आहेस म्हणते, बाईला लपवून ठेवलास घरात आणि खोटं बोलत आहेस.
हा
खूप मार मारलं त्यानं, अजून टेम्पवलं.
अजून टेपवलं त्यांना मग.
म्हणलं माणूस मरून जाईल.
हा हा
नाही बाबा, आपण म्हणलो इथे राहणं बेकार आहे.
ते अशी सोडून गेली तुला?
असं कोठी मार मारतात का भोसडीचे, काही ना काही असं काय उधारीसाठी एवढा मार मारतात.
नाही नाही सोडून उदारी करून पाय मग समजते कोण किती मार मारते का. बरं ते जाऊ दे, मी का म्हणतो, माझं तर म्हणजे पहिलेपासूनच मत होतं की ती बाई तुला सोडून जाणार आहे. म्हणजे तीच काय रे, अरे कोणतीच बाई तुझ्या जवळ नाही राहू शकत.
काहून
काहून म्हणजे काय, कशी राहील बे तुझ्याजवळ?
काहून काय झालं?
का झालं म्हणजे काय? कारण तुझ्याजवळ तेच नाही तर कोणती बाई राहील तुझ्याजवळ?
नाही, माझ्या माहितीप्रमाणे सर्व आहे.
हा
माणसाजवळ जे जे राहते ते ते आहे.
अबे नाही माहित ना, खरंच नाही आहे तुझ्याजवळ बे, आणि म्हणून कोणती बाई तुझ्याजवळ राहत नाही.
अरे आहे ना.
अरे नाही आहे ना, मला माहित आहे तुमच्याजवळ नाही आहे म्हणून.
चल मग तू तिकडे चल बरं.
काय साठी
नाही आहे म्हणतोस तर.
नाही आहे म्हणतो का?
अरे तर काय नाही आहे मग?
अबे डेअरिंग नाही ना तुझ्याजवळ. आहे का डेअरिंग? कोणत्या बाईच्या मागला बाई बाई आता मेंगल्यासारखा करशील तर कोणती बाई तुझ्याजवळ राहील? मग डेअरिंग पाहिजे माणसात, तेव्हा बाई जवळ राहते. गोष्ट करते तर तिकडं लांब राहील, म्हणजे म्हणजे कपडे नवीन आहे ते असं. हा बोल.
असं आता राम आणि मग त्या बाईजवळ येस तर मग मग कसा जवळ जवळ बोलवस तू?
हा अरे तर बाई बाई हो, पण तू कसा बे? बरं ठीक आहे, काळजी नको करू. माझ्याकडे एक जुनी शर्ट आहे, देऊन देतो ते.
देतो देतो देतो.
10-12 वर्ष झाले तिला.
10-12 वर्ष झाले नाही तर 15 वर्ष झाले.
बरं बरं मान. हां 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 चल चल, हात बोल बोल.
तर भाऊ हे डेअरिंग कायच्यामुळे येते?
हां बोल ना. महत्वाच्या प्रश्नाकडे वळलास, महत्वाच्या प्रश्नाकडे वळलास नाही का? डेअरिंग कायच्यामुळे येते मग मी सांगतो, पण फुकट सांगू का बे? जिंदगी बसवून झाली तुझी, का फुकट सांगू का?
अरे का माणूसच तू?
काऊन
माझी कंडिशन पाय कोणती आहे काय आहे आणि पैसेच मागतेस तू.
चालला जा, तुझ्याच्याने काय होत नाही आणि तुझ्याच्याने काही जमत नाही. तू बोंबलत बसणं पाहत बस, मी चाललो.
देतो.
हा
10 रुपये देऊ?
10 रुपयात का भेटते? काय भेटते 10 रुपयात? बरं दे 10 सही दे 10.
10 रुपये आहेत. आता बाई होती तर कसेही दे पैसे.
हा हा हा
आता 10 रुपयात देऊ
चल दे 10 सही, चल दे. आण आणू नका, आपणही आणू ना, चल ना. कोणाची पडली पडली वाचली होती असेल तर ठेवून आपलं जाऊ.
म्हणजे 10 रुपये तुला पाहिजे.
पाय भाऊ, तुझी जिंदगी बसवून राहिलो मी. पाहिजे जिंदगी बसवायची असेल तर पाय, नाही तर चाललो मी, जाऊ दे ना.
नाही पण काय थोडीशी वाटू दे.
राहू दे ना, मी नको देऊन जाऊ दे ना. तू आपलं काम कर, मी आपलं काम करतो.
थांब देतो थांब.
कैलास, 10ची नोट तुमच्याकडे अशी छापतात का रे?
हा 100 जिओ बाईचे आता वाचव वाचव ठेवलो मी आता.
बरोबर आहे, माणसानं बचत केली पाहिजे, बचत फार महत्वाची आहे. भाऊ म्हणजे भाई याला म्हणतात म्हणजे.
90 रुपये वापस दे.
अरे विश्वास नाही का तुझ्या माझा? म्हणजे असं आहे भाऊ, आपण कसं आहे, एकदा शब्द दिला तर दिला, वापस देतो म्हणून देतो, असा नाही आपला स्वभाव. तुला तर माहिती आहे आपला स्वभाव. तर त्याच्यामुळे काय होतं, एक तुला सांगतो मी, ये ना तिकडे काय पाहतोस तू? हा
चिल्लर तिकडे
अबे त्या चिल्लर नाही म्हणून तर देतो ना तुला, थोड्या वेळानं वापस देतो का? पडालो का मी?
नाही भाऊ, असं नको करू का.
तू घे बे आपले पैसे घेऊन राहू दे.
नाही ते राहू दे राहू दे.
मग का तर सांगतो तुला डेअरिंग कशामुळे येते.
सांग. हा
काय करायचं, पोरगीच पटवायची ना.
हा हा
एक उपाय सांगतो, एक नंबरचा. पोरगी जत्रा आली, तिच्या मागं मागं जायचं ना, आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे छानपैकी, आणि तिला म्हणायचं, अगं थांब थांब बाई,
अग थांब थांब बाई,
असं घाबरायचं नाही,
असं घाबरायचं नाही.
आहे तयार ग मी लग्नाला,
आहे तयार ग मी लग्नाला,
आणि पैसा रोकड देतोय तुला ग, सांग नवरा करतेस का मला?
पैसा देतो मी तुला ग, सांग नवरा करतेस का मला? ए थांब,
काऊन बे, काय झालं?
इथे पैसा झाला.
अरे यार, हो त्यांच्या
अरे एक तर पैशाचे वादे आहेत, तिथे तिथे तू पैशाच्याच गोष्टी करतोस.
बरोबर बरोबर. हा हा, नाही मग तू पाय थांब, दुसरा सांगतो एक मिनिट. काय माणसा डेअरिंग आणण्यासाठी थोडंसं स्टाईल वाईल जरा वापरावे लागते. थांब, तुला कसं ते सांगतो मी आता. समज, चांगल्या पद्धतीने समजावून सांगतो. पैसे घेतलो काय फुकट नाही भाऊ गोष्ट, 10 रुपये म्हणजे कमी नाही होत.
90 रुपये वापस द्यायचे.
अरे आठवणीने देतो ना का, टेन्शन काय घेतस दोस्त मी तुझा. तर बघ, समज थोड्या वेळासाठी ती तू आहेस, ठीक आहे?
ते मी आहो.
हा, ते तू आहेस आणि तू मी आहे असं समज.
हा, ते मी आहो आणि मी तू आहेस, तर मग तू कुठे गेलास?
हा हा, अबे तुला काय करावं लागते? तू कोण, मी कुठे गेलो होतो? तू आहेस ना, ते आहे ना, पण झालं.
हा
पाय मी सांगतो, ते तू आहेस आणि तू मी आहो, मग मी तुझ्याकडे येतो बघ.
हा, ते तू आहे, तू आहेस, तू नाही आहेस,
हा हो, नाही मी कशाला पाहिजे बे?
तर मग का पैसे फुकटच घेतलास?
अबे अबे बैताळा समजून गेलं बे, मी सांगतो ना बे तुला, ते पोरगी आहे, ते आहे, ते तू आहेस.
हा
गडीभर समज, मी तुला सांगतो की कशा स्टाईल वाईल मारायची म्हणून.
समज. हा हा,
ती पोरगी आहेस तू आणि तू मी आहो, तर तू मी तुझ्या, अबे मी पागल झालो यार. म्हणजे तू मी तुझ्याकडे येतो, तिच्याकडे येतो. आता तू पाय. हा बरोबर. हा अबे बाईसारखा कर ना बाय. हा बाईसारखा कर. कोणती बाई करते बेसी? कोणती बाई करते? अशी करते बाई? बाईसारखा राहा ना बाय.
हात ठेवू.
हा हा हा, क्या बात है, क्या बात है. घुबडा अबे असा राहतेस, असे चेहऱ्यावर तुझ्या भाव आहेत का सातवा महिना सुरू असल्यासारखं वाटते. बाईसारखा रे असं मटक असं असं वगैरे मटक. हा आ वा वा, हात थोडा पुढे सरकव, हात थोडा सरकव, नाही तर सातवा महिना असल्यासारखं वाटतं. हा हा, आणि मग पा आता मी म्हणजे तू, मी तुझ्याकडे येतो, ठीक आहे? हॅलो, निवड हॅलो म्हणणार पोरगी येऊन चिपकते का बँगाला बे?
ते का हात लावू देऊ? कसलं सांगून राहिलास तू?
तर बस हॅलो म्हणला की येऊन चिपकून जायचा.
कोण नाही चिपकायचा?
अबे पहिल्यांदा एक दोन वेळा नाही नाही तर म्हणणं बे पहिल्यांदा, मग का?
नाही.
हा हा हॅलो डार्लिंग.
नाही, असं नाही, असं नाही का, असं नाही, नाही करू, असं नाही करू.
हा
हे बापा,
असं नाही तर कसं करून बे गोबर माटे याला काय सांग.
अरे तू म्हणत आहेस नाही नाही म्हणायचं आणि इकडे का हो होय म्हणायचं.
हो अबे तर नाही नाही मध्ये नाही का, तसं नाही करू का, तसं नाही असं असं म्हणते ते समज. मी सांगतो आता बाई कसा करते तर, बाई कशी करेल तर मी सांगतो. तर तू एक काम कर आता थोड्या वेळासाठी ते मी हो, हा आणि तू तूच आहेस.
ते तू आहेस, तू नाही आहेस,
नाही मी काय पाहिजे आता,
ती याची तू नाही आहेस. तर मगापासून पैसे घेतले तर काय साठी? मगाशी तू नाही आहेस, आताही तू नाही आहेस.
तर जास्त मारतो घुबडा. अबे समज म्हटलं थोड्या वेळासाठी मी आहे, ते म्हणजे मी आहे.
भाई तू आहेस,
हा बाई मी आहे आणि तू तूच आहेस, तर तू माझ्याकडे कसा आहेस?
मीच तू नाही आहेस.
हो नाही हा अशी गोष्ट कर काहीतरी.
ठीक आहे,
तर का तू कुत्रा होस काय बे तू? आणि मी कुत्री होय, मारा असा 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 करून राहिला असता. अबे माणसासारखा वागला बे घुबडा. 10 रुपयात साला काय दिमाग खराब करून राहिला. हा
ते तू आहेस, मी मी आहो, तू नाही आहेस.
हा हा बस बस समजलं समजलं.
ते तू आहेस, मी मी आहो, तू नाही आहेस.
हो हो बरोबर आहे, तसंच आहे तसंच आहे. ये ये. हा हा
ते तू आहेस, मी मी आहो, तू नाही आहेस.
अबे तर हो का बे? आता मला कमी लाथ मारीन तुझ्या सांगून ठेवतो मी. ये बरोबर आहे तू आता. मी कोण बे?
ते तू आहेस.
हा ते मी. हा
पण तूच विचारलास मग आता.
अबे तर विसरून गेलो होतो तुझ्या दिमागापुढे. सांग
काऊन नाही? 10 रुपये घेतलास, फुकटाचे घेतलास, काऊन नाही बे?
10 रुपये तिनं घेतलं का मी घेतलं?
ते तू आहेस म्हणतोस ना का? मी आहो ना, तू नाही आहे म्हणून आलास ना.
तर तेच तर सांगून राहिलो ना मी.
तर मग घे एक वडा.
समजला ना? आता जर बिघडला तर लात मारतो कमरेत सगळा पुन्हा 3. अबे अबे घुबडा कातावल्या रान आल्या रानडुकरा. अबे ग्रामपंचायतच्या सांडा.